तर इथे ऑनलाईन शॉपिंग काय आली आहे नक्की बघा. चला तर आता खोलू. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आज मी तुम्हाला माझ्या देवघराचं दर्शन घडवणार आहे आणि माझ्याकडे नवीन अशी काय मी मूर्ती घेतली ते पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर येथे मी श्रीयंत्र घेतलेलं आहे आणि केंद्रामधूनच ते ऑर्डर केलेलं होतं आणि खरंच खूप छान असं श्रीयंत्र आलेलं आहे. त्याची पूर्ण अशी पूजा मी केली. अगदी कुंकवाचं, हळदीच्या पाण्याने, पंचामृताने त्याला स्नान घातलं आणि नवीन घरात त्याचं स्वागत केलं. तर बघू शकता अशी विधिवत पूजा त्याची केली. त्याच्यानंतर सगळे देवसुद्धा मी जी भैया पावडर असते त्याने स्वच्छ असे धुवून घेतले. बघू शकता इकडे देव देवघरसुद्धा मी इकडे धुण्यासाठी आणले होते. तर सगळे देव असे स्वच्छ केले. तर ते देव धुण्यासाठी मी भैया पावडरच वापरते. तर इकडे श्रीयंत्राचं घरामध्ये खरंच खूप छान असं पूजन केलं आहे. बघू शकता नवीन श्रीयंत्र आलं. मला खरंच खूप पाहुण्यांची इथं वगैरे देव्हाऱ्यात बघितलं, मैत्रिणींची ते, तर असं वाटायचं आपल्याकडेही पाहिजे होतं. तर त्यासाठी माझं खूप दिवसाची इच्छा होती की मी ते ऑर्डर करावा किंवा केंद्रातून घेऊन यावा, पण केंद्रामध्येच मला एक नंबर भेटला आणि मी त्याच्यात ऑर्डर केलं. तर खरंच खूप छान असं ते आलं आणि खूप हेवी आहे. तर त्याची विधियुक्त पूजा मी घरी केली. आणि इकडे स्वामी समर्थाची माझी पिंड बघू शकता. माझं देवघर बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे. आणि ही आमची कुलदेवी आहे यमाई देवी. सद्गुरू साईनाथांचा सुद्धा मी इथे फोटो ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे माझं देवघर असतं. आमच्याकडे फुले फार कमी असतात, पण मी आता लावलेले आहे, कारण की ट्रॅक्टरचे वगैरे याने खूप अशी झाडांचे नुकसान होते आमच्याकडे. तर मला श्रीयंत्र घ्यायचं होतं आणि श्रीयंत्राचं खूप महत्त्व असतं, मी केंद्रात वगैरे ऐकलेलं होतं, तर त्याच्यामुळे मला ते घ्यायचं होतं. तर खूप असं हेवी पण आहे आणि जड म्हणजे खूप हे छान वाटलं मला ते घेतलं तर असं प्रसन्न वाटलं. त्याची मी विधियुक्त पूजा केली, त्याला स्नान घातलं आणि त्याचा होम अभिषेक सगळं असं केलं. जे मला माहीत होतं तेवढं मी सगळं केलं आणि मस्त त्याची देव्हाऱ्यामध्ये स्थापना केली. आणि कमळगट्ट्याची माळसुद्धा मला ऑर्डर करायची होती, पण आता ती मी करेल, नक्कीच करेल, कारण की माझ्याकडून ती राहिली. तर तुम्हाला कशी वाटली श्रीयंत्र मला नक्कीच कमेंटमधून सांगा. आणि त्याच्या दर्शनाने खरंच खूप महत्त्व आहे. मी ते वाचलेलं होतं, ऐकलेलं होतं, केंद्रातसुद्धा ऐकलेलं होतं का श्रीयंत्र हे महालक्ष्मीचं प्रतीक आहे.
श्री विष्णू आणि महालक्ष्मीचे आपल्या घरामध्ये खूप अशी कृपा होते. घरामधल्या सगळ्या अडीअडचणी दूर होतात, पैशाची बरकत येते. आणि पैसा तर सगळेच कमवतात, पण त्याला दैवाची साथ खूप महत्त्वाची असते. पैसा येतो आणि टिकत नाही असे बरेच लोकांचं म्हणणं असतं. तर तुम्हीसुद्धा नक्कीच श्रीयंत्र आणून बघा, तुम्हालासुद्धा याचं महत्त्व जाणेल. आणि याच्यात छोटंसुद्धा भेटतं. आता मला ते ऑनलाईन भेटलेलं आहे, केंद्रातूनच घेतलं तरी पण बाराशे रुपयाला मला ते भेटलेलं आहे. आणि याच्यामध्ये छोटंसुद्धा भेटतं, तर तुम्हीसुद्धा नक्की आणू शकता. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ श्रीयंत्राचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.